सर्वांना जय भीम. आजच्या या विशेष वेळामध्ये आपण बघणार आहोत की सर्व सुख गाथा जी आपण ज्यावेळी बुद्धिझमचा अभ्यास करतो त्यावेळी अतिशय डीपमध्ये जे लोक विपश्यना किंवा मेडिटेशनच्या माध्यमातून ही जी गाथा आहे हिचा जो विस्तृत असा अर्थ आहे तो यामध्ये शिकवला जातो. आणि आपण बघितलं तर बरेच सारे लोक उद्योजक असतील किंवा जे स्वतःचा व्यवसाय करतात किंवा जे चांगल्या ठिकाणी कामाला आहेत किंवा ज्यांच्याकडे कामाच्या ठिकाणी फार मोठ्या जबाबदारीचं असं पद दिलेलं आहे, अशा व्यक्तींना त्यांच्या आयुष्यामध्ये हे जे मेडिटेशन आहे त्याच्या माध्यमातून बुद्धांनी सांगितलेला जो सुखाचा मार्ग आहे किंवा आपल्या मनावरती कंट्रोल ठेवण्याचा जो मार्ग आहे तो डीपमध्ये या विपश्यनेच्या माध्यमातून शिकवला जातो. आणि म्हणून अतिशय महत्त्वाचा असा मुद्दा किंवा महत्त्वाची अशी गाथा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण जर बघितलं तर भारत सरकार असेल किंवा महाराष्ट्र सरकार असेल किंवा प्रत्येक सरकार जे आहे त्यांना त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी अशी विशेष 10 ते 15 दिवसाची सुट्टी दिली जाते ह्याचा जो विपश्यनेचा जो अभ्यास आहे तो करण्यासाठी. आणि आपण बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रभर किंवा भारतभर आचार्य गोयंका गुरुजी यांच्या ज्या विपश्यनेच्या शाखा आहेत किंवा मेडिटेशनचे जे पॅगोडे आहेत त्या पॅगोड्यांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारचं प्रशिक्षण याच्या माध्यमातून दिलं जातं. आणि म्हणून आज आपण या गाथेचा अर्थ बौद्ध संस्कृतीमध्ये किंवा बौद्ध संस्कार विधीमध्ये या गाथेचं जे महत्त्व आहे ते आजच्या या पाठामध्ये आपण बघणार आहोत. आणि म्हणून आपण जर बघितलं तर प्रत्येक जी मानव जात आहे किंवा प्रत्येक जो मनुष्य आहे तो आपल्या आयुष्यामध्ये सुखासाठी धडपडत असतो. आपण ज्यावेळी प्रत्येकजण ज्यावेळी आपण बघतो की जशी सकाळ होते तशी आपण आपल्या कामाच्या ठिकाणी जात असतो किंवा प्रत्येक माणूस आपल्या जीवनामध्ये एक सम्यक अशी आजीविका करत असताना इन्कमचा स्रोत म्हणून प्रत्येक ठिकाणी आपण जर बघितलं तर वेगवेगळ्या प्रकारचे लोक कामं करत असतात. आणि म्हणून हा जो स्रोत आहे किंवा हे जे इन्कम आहे ते सातत्यपूर्ण सम्यक किंवा सम्यक आजीविकेने मिळवण्यासाठी प्रत्येकजण धडपडत असतो. आणि म्हणून या इन्कमच्या माध्यमातून प्रत्येकजण आपल्या जी सुखाची वाटचाल आहे ती पाहण्यासाठी धडपडत असतो. आणि म्हणून प्रत्येकाला असं वाटत असतं की आपल्या आयुष्यामधील जे दुःख आहे ते कमीत कमी व्हावं किंवा ते दूर कसं होईल यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करत असतो. मात्र बुद्धांनी सांगितलेलं आहे की त्यांची जी सुखाची व्याख्या आहे ती याच्याहून वेगळं आहे. आपण जर बघितलं तर व्यावहारिक गोष्टींमध्ये माणसांची अशी मानसिकता आहे की चांगल्या प्रकारचं घर किंवा चांगल्या प्रकारची गाडी किंवा चैन सुखसोयीसाठी लागणाऱ्या ज्या सुविधा आहेत, मग घरामध्ये फ्रीज असेल, फर्निचर असेल, चांगल्या प्रकारचं इंटेरियर असेल, याला लोक आपल्या मानवी आयुष्यामध्ये जास्त महत्त्व देतात. पण बुद्धाने असं सांगितलेलं आहे की ज्याला सुखाची पर्वणी ओळखायची आहे किंवा ज्याला सुख जवळून बघायचं आहे त्यांना सर्वात महत्त्वाचं बुद्धाने सांगितलेलं आहे की जे हे आपलं जे शरीर आहे, म्हणजे पंचतत्वांनी बनलेलं जे शरीर आहे आणि या शरीरामध्ये मनाच्या माध्यमातून जर काम केलं जाते किंवा मनाच्या आणि शरीराच्या माध्यमातून ज्या क्रिया घडतात त्याच्यावरती कसं नियंत्रण ठेवलं जातं आणि त्याच्या या नियंत्रणाच्या माध्यमातून मानवी जीवनामध्ये सुखाची जी वाढ आहे ती सातत्यानं होत असते. आणि म्हणून हा जो उपदेश आहे तो बुद्धाने या गाथेच्या माध्यमातून सर्व जो सजीव आहे किंवा संपूर्ण मानवजात आहे किंवा सृष्टीमध्ये असणारे पाण्यामध्ये असतील, हवेमध्ये असतील, पृथ्वीवरती असतील, हे जे प्राणी आहेत किंवा ही जी मानवजात आहे ती सुखी राहण्यासाठी त्यांनी 2500 वर्षापूर्वी या गाथेच्या माध्यमातून संपूर्ण मानवजातीबद्दल सुखाची, त्यांच्या जीवनामध्ये सुख कसं येईल यासाठी हा उपदेश दिलेला आहे. आणि म्हणून आपण जर बघितलं तर वेगवेगळ्या ठिकाणी लोकांची जी मानसिकता आहे म्हणजे सुखदुःखाची ती वेगवेगळी आहे. प्रत्येकजण आपापल्या आचाराने, विचाराने किंवा आपापल्या व्यावहारिक गोष्टीने त्या त्या प्रकारची जी संकल्पना आहे ती व्यवहारामध्ये उपयोगात आणत असतो. आणि म्हणून आपण जर बघितलं तर बुद्धाने असं म्हटलं आहे की सुखदुःख ही कुठून बाहेरून येत नसतात, तर ती आपल्या क्रियेतून किंवा आपल्या कर्मांच्या माध्यमातून ती निर्माण होत असतात. आणि म्हणून आपण जर बघितलं तर संत साहित्यामध्ये देखील असं म्हटलं आहे की जे संत रविदास आहेत त्यांनी असं म्हटलं आहे, रोहिदास, की मन चंगा तो कटौती में गंगा. म्हणजे आपल्या मनामध्ये जर का चांगल्या प्रकारचे विचार असतील तर त्याच्यामध्ये माणूस त्या मार्गावरती पुढे पुढे गेला तर त्याला ते जे जीवन आहे ते सुखमयच वाटते किंवा त्याला कोणत्याही प्रकारचा कामामध्ये जास्त ताण वाटत नाही किंवा कोणत्याही प्रकारच्या अडचणी त्याच्या जीवनामध्ये येत नाही. आणि म्हणून ते जे वाक्य आहे संत रोहिदासांचं ते अतिशय फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपण बघितलं तर पुन्हा असं म्हटलेलं आहे की मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. म्हणजे आपण मनामध्ये जर का एखादी चांगली गोष्ट आणली किंवा ती पूर्ण करण्यासाठी जर का आपण प्रयत्न केले तर मनातील ज्या चांगल्या संकल्पना आहेत त्या आपण सत्यामध्ये उतरवण्याचा प्रयत्न करू शकतो. आणि म्हणून प्रत्येक संतांनी मनावरती जो भर दिलेला आहे किंवा त्यांनी शिकवलेली मनाच्या ज्या संकल्पना आहे त्या कशा अतिशय महत्त्वाच्या आहेत यावरून आपल्याला समजतं. किंवा बहिणाबाईंची जी एक कविता आहे आपण आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये किंवा शालेय जीवनामध्ये आपण ती वाचलेली असेल, त्यांनी असं लिहिलं आहे की मन ओढावं ओढावं जसं पिकावर ढोरं, किती हाकलं हाकलं तरी ढोरं पिकावर येई. म्हणजे त्यांनी त्या गाथेमध्ये असं म्हटलेलं आहे किंवा त्या श्लोकामध्ये असं म्हटलेलं आहे की एखादं शेतावरचं जे गुर असतं किंवा जे ढोर असतं त्याला कसं आपण हाकललं तरी ते पुन्हा 10-15 मिनिटांनी पुन्हा तिकडेच येते. म्हणून त्यांनी असं म्हटलेलं आहे की आपल्या मनामध्ये देखील तशाच प्रकारच्या संकल्पना येत असतात. क्षणोक्षणीला जसं आपण विचार करतो तसा एक विचार येऊन दुसरा विचार जो आहे तो परिवर्तित होत असतो. आणि म्हणून बहिणाबाईंनी देखील कित्येक वर्षापूर्वी हा जो मनाचा विचार आहे तो या श्लोकांच्या माध्यमातून तुम्हा आम्हापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून हा जो बुद्धाने सांगितलेला जो सर्व सुखाचा जो मार्ग आहे किंवा सर्व सुख गाथा आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. आपण जर बघितलं तर गावाकडे किंवा जे लोक प्राण्यांची देखभाल करतात किंवा पशुपालन करतात त्यांची जी ती गुरं असतात ती तो जो पाळणारा व्यक्ती असतो त्यांच्या मनाचा ठाव घेत असतात. तो जर त्यांच्या कुठे आजूबाजूला किंवा जर जवळ आला तर ते त्याला आतल्या इंटरमनानं असं म्हणजे लगेच ओळखतात आणि त्याच्याशी जवळीक साधतात. किंवा जर आपण बघितलं एखादं लहान मूल जे असतं त्याला समजा ते अतिशय रडत असेल आणि त्याला त्याच्या आईच्या उदरामध्ये दिलं किंवा आईच्या हातामध्ये दिलं तर ते त्याच्या आईला पटकन ओळखतं. म्हणजे त्याची आणि त्याच्या आईच्या मनाची जी ओळख आहे ती ते झपकन ओळखतं. आणि म्हणून हा इंटरमनाशी कनेक्टेड असणारा जो विचार आहे तो अतिशय मंगलमय आहे किंवा तो एकमेकाला समजून घेणारा आहे. आणि म्हणून त्याच पद्धतीनं समजा आपण जर एखादं छोटंसं समजा एखादा प्राणी पाळला असेल किंवा घरामध्ये एखादं अशा प्रकारचा एखादा छोटा जीव पाळला असेल तर तो देखील तुमच्या त्या नेहमीच्या वळणाने ते तुम्हाला ओळखण्याचं काम करत असतो. आणि म्हणून हा इंटरनल जो मनाशी मनाचा जो संबंध आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे असं बुद्धाने सांगितलेलं आहे. आणि म्हणून आपण जर बघितलं तर एका लेखकाने सुद्धा किंवा एका कवीने सुद्धा पावा म्हणून त्याचं नाव आहे, त्यानं सुद्धा असंच म्हटलेलं आहे की अंतर्मन से जुडना यही धम्म आहे, किंवा आपल्या मनातील ज्या संकल्पना आहेत त्या वेदनादायी असेल किंवा दुःख निर्माण करणाऱ्या असेल त्या जर आपण ओळखल्या आणि त्या जर आपण काढून टाकल्या तर आपण धम्माच्या मार्गाने पुढे जाऊ शकतो असं त्याने म्हटलेलं आहे. आणि म्हणून त्यानं असं म्हटलं आहे की जनमानस हित में अंतर्मन से जुडना यही धम्म आहे. आणि म्हणून ही जी सर्व गाथा आहे, सर्व सुखाची जी गाथा आहे ती अतिशय महत्त्वाचा असा प्ले मानवी जीवनामध्ये बुद्धाने सांगितलेला आहे. आणि म्हणून हे जे तत्त्वज्ञान आहे किंवा हा जो विचार आहे किंवा ही जी गाथा आहे ती प्रत्येक बौद्ध संस्कृतीमध्ये किंवा बौद्ध घरामध्ये जो मंगल दिन असतो त्यावेळी घेतली जाते किंवा संपूर्ण सृष्टीविषयी किंवा सृष्टीतील जे प्राणी आहेत किंवा जो सजीव आहे ते सर्व सुखी होत अशा प्रकारची त्यांना हिताचा किंवा सुखाचा किंवा कल्याणाचा मार्ग मिळो अशा प्रकारची याचना किंवा अशा प्रकारचं मन तयार होणं याला बुद्धाने सर्व सुखाची अवस्था असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ही जी सर्व सुख गाथा आहे ती या ठिकाणी घेणार आहोत. जसं मी तुम्हाला नेहमीच सांगतो की कोणतीही गाथा म्हणत असताना आपण नेहमी मानेचा जो कणा आहे तो ताठ ठेवतो किंवा हात जे आहेत ते असे शरीराजवळ घेतो. त्याच्यानं डोळे मिटल्यानंतर मनाची एकाग्रता होते आणि जे आपलं मन आहे ते एकत्र यायचं काम करत असतं. आणि म्हणून त्याच पोझिशनमध्ये आपण आता बसणार आहोत. सर्वांनी हात जोडायचा आहे. सब्बे सत्ता सुखी होंतु, सब्बे होंतु च खेमिनो, सब्बे भद्राणि पसंतु, मा कच्चि दुःखमागमा. यानीद भूतानि समागतानि, भूमानि वायानि अंतलिखे, सब्बेव भूता सुमना भवन्तु, अथोपि सकच्च सुनन्तु भासितं. तस्माहि भूता निसामेथ सब्बे, मेथं करोथं मनुष्या पजायं. दिवाच रत्तोच हरन्ति ये बल्ली, तस्माहि नेरखत अपमत्ता. साधु साधु साधु. या गाथेमध्ये बुद्धाने सांगितलेलं आहे की संपूर्ण पृथ्वीवरील जी सजीव सृष्टी आहे, हवेमध्ये असणारे, पाण्यामध्ये असणारे किंवा जे जलचर आहेत, जे जमिनीवरती राहतात, तो प्रत्येक सजीव सुखी हो, सर्वांना सुखाचा, हिताचा, कल्याणाचा असा मार्ग मिळो, सर्वांच्या आयुष्यामध्ये सुखाची जी हिरवळ आहे ती येण्यासाठी ते सतत प्रयत्नशील राहो, अशा प्रकारची मंगलमय याचना या सर्व सुख गाथेमध्ये सांगितलेली आहे. आणि म्हणून बौद्ध संस्कृतीमध्ये, बौद्ध पूजापाठामध्ये याचं जे महत्त्व आहे ते अतिशय उज्ज्वल असं आहे. आणि म्हणून प्रत्येक ठिकाणी ही जी सर्वसुख गाथा आहे ती मंगलमय क्षणी घेतली जाते. आणि हाच विचार की मला तुमच्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून ही जी सर्वसुख गाथा आहे तिचा थोडक्यात अर्थ मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, इतरांपर्यंत पोहोचवा आणि सबस्क्राईब करा. अशा प्रकारची सूचना करतो आणि तुम्हा सर्वांना या ठिकाणी जय भीम करून तुम्हा सर्वांची या ठिकाणी रजा घेतो. जय भीम.